ह.भ.प. shivanand maharaj shastri, Chitrakutdham official.
दिन चार घड़ी का जीना, दिन चार, दिन चार घड़ी का जीना, दुनिया मुसाफिर खाना, दुनिया मुसाफिर खाना,
जय हो.
दुनिया मुसाफिर खाना, दुनिया मुसाफिर खाना.
राज आए महाराज आए, यहाँ पे कोई रह नहीं पाए.
हा, क्या बात है.
राज आए महाराज आए, यहाँ पे कोई रह नहीं पाए. बस यही चला परवाना, दुनिया मुसाफिर खाना,
दुनिया मुसाफिर खाना, दुनिया मुसाफिर खाना,
मुसाफिर खाना.
जय हो, क्या बात है. टाळी वाजवा जोरदार एकदा. एक ना एक दिवस प्रत्येकाला वाटतंय की आपलं गंतव्य स्थान, आपलं ध्येय आपल्याला मिळावं, याच्यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करतोय आणि केले बी पाहिजे. नक्की माणसानं श्रीमंत झालं पाहिजे, मोठं माणसानं प्रत्येकानं झालं पाहिजे. गरीब घरी जन्माला येणं, गरीबाच्या घरी जन्माला येणं हा अपराध नाही, पण गरीब राहून मरणं हा मात्र नक्की अपराध आहे सज्जन. कारण देशासाठी, राष्ट्रासाठी नक्की आपण धन कमवलं पाहिजे. आज जर मला वाटतंय हे जे टॉप 10 जे श्रीमंत लोक आहेत देशामधले, जगातले, त्या जगातल्या टॉप 10च्या लिस्टमध्ये आहे, टॉप 10च्या लिस्टमध्ये भारतीयाचं नाव आहे, परंतु ते नाव जर समजा टॉप 10च्या लिस्टमधलं अग्र क्रमांकाला जर भारत देशाचं नाव असेल तर किती आनंद आहे आपल्या सगळ्याला. प्रत्येकानं सज्जन हो नक्की कमवलं पाहिजे, संपत्ती खूप कमवली पाहिजे. अशक्य काही नाही सज्जन हो, या जगात अशक्य काहीच नाही. चांगला माणूस म्हणून जीवन जगणं हे बी अशक्य नाही. फक्त काय केलं पाहिजे, ठरवावं लागेल. स्वर्गाला सुद्धा प्राप्त होता येते माणसाला, स्वर्गाचा मालक बनता येते. विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल
विठ्ठला.
तात मिले पुनि मात मिले सुत भ्रात मिले जुबती सुखदाई. राज मिले गजबाज मिले सब साज मिले मन वांछित पाई. लोक मिले विधि लोक मिले, लोक मिले विधि लोक मिले सुर लोक मिले वैकुंठ भी जाई. सुंदर और सब कुछ मिले संत समागम दुर्लभ भाई, संत समागम दुर्लभ भाई.
दुर्लभ संत समागम दुर्लभ
ओ संत
भव नदिया के तीर करा दे, भव नदिया के तीर.
भवन
भवन किया के
तात मिले पुनि मात मिले सुत भ्रात मिले जुबती सुखदाई. ऐका ऐका, पुरुषार्थानं काय काय मिळतंय माणसाला. तात मिले पुनि मात मिले, मनासारखी आई, मनासारखा बाप, मनासारखा मुलगा, मनासारखा भाऊ, सगळं मिळू शकतंय. मनासारखी पत्नी मिळेल. लोक मिले विधी लोक मिले सुरलोक मिले वैकुंठ बिजाई. या मृत्यू लोकातलं देवता लोकांचं सुद्धा राज्य आपल्याला मिळवता येते. अशक्य काहीच नाही सज्जन हो. केले होते प्रयत्न एकानं, स्वर्गाचा राजा दुसरा झाला असता. दुसरा नाव होतं त्याचं काय? नहुष राजा. 99 पायऱ्या सर करून गेला होता सज्जन हो. एकच फक्त पायरी बाकी होती. 100 यज्ञ पूर्ण केल्यानंतर इंद्राच्या गादीवर बसता येते माणसाला सफल झाल्यानंतर. 99 यज्ञ पूर्ण केले होते, एकच राहिली होती आणि एक शेवटच्या पायरीला जरा गाफील झाला. असं म्हणतात, नहुसे स्वर्गाधिपती झाला परी रहाटी भांबावला. कधी कधी माणसं सज्जन हो आपल्या ध्येयाच्या जवळ गेल्यानंतर भांबावून जातात. यश पचवणं फार अवघड काम आहे, सफलता पचवणं कठीण काम आहे. स्वर्गाचा मालक होता येतोय सज्जन हो, वैकुंठाचा नायक या जगात या शरीरानं, तुमच्या आमच्या शरीरानं आपल्याला होता येतंय. प्रयत्न माणसानं नाही सोडले पाहिजे. ऐका, एक उदाहरण सांगतो. दत्ताभाऊ कुठे गेले आहेत ना? हा, दत्ताभाऊ आमचे गावकरी साहेब, त्याच्यामुळं त्यांच्यावर जास्त फोकस आहे माझा.
ऐका, एक उदाहरण सांगतो. कसं अशक्य काहीच नाही बघा या जगामध्ये. कधीतरी रेल्वे स्टेशनवर रेल्वे यायची, कधीतरी रेल्वे यायची आणि आलेल्या रेल्वेतून एखादाच माणूस खाली उतरायचा. उतरलेल्या रेल्वेतून एखादाच प्रवासी स्टेशनवर असलेल्या टपरीवर जाऊन चहा घ्यायचा. तुरळक अशा तुरळक ग्राहकाच्या जीवावर आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करणारा व्यक्ती, स्टेशनवर उभा राहून लोकांना चहा वाटणारा व्यक्ती एक दिवस ठरवतो, मला या देशाचा पंतप्रधान बनायचंय. अशक्य जगात काही नाही सज्जन. लोकाच्या पेट्रोल पंपवर पेट्रोल भरणारा, लोकाच्या गाड्यात पेट्रोल भरवणारा माणूस एक दिवस ठरवतो की या भारत देशामध्ये मला एक नंबरचा श्रीमंत माणूस बनायचंय. अशक्य नाही हो, काहीच अशक्य नाही, फक्त ठरवलं पाहिजे, काहीच अशक्य नाही. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, एक सार्वभौम पद निर्विवाद जगा पडिये. आणि दुसरी एक गोष्ट आपण ठरवलेली, कोणती? प्रत्येकानं ठरवली, न मरणे निर्विवाद. आपल्याला मरण आलं नाही पाहिजे, हे प्रत्येकानं ठरवलंय. कुणाला वाटतंय? नामदेव महाराज वाटतंय का कधी? अगा मर हा बोलू न सहाती. मर हा शब्द ऐकायला सुद्धा चांगला वाटत नाही. मरणाची तर फार लांबची गोष्ट आहे, मरण कुणालाच आवडत नाही. परंतु ऐका सज्जन हो, जरी आपल्याला ते आवडत नसलं, काळाने आपल्या जवळ यावं, त्याने आपल्याला मिठी मारावी, त्या काळाने आपल्याला इथून घेऊन जावं, हे कुणालाच आवडत नाही. तर मंडपात बसलेल्या कुणालाच आवडत नाही मी मरावं म्हणून. परंतु जरी आवडत नसलं पण तिथून सुटका मात्र कुणाचीच नाही.